हॅलो, Pratibha kitchenमध्ये स्वागत आहे. हे बघा, मी गव्हाच्या पिठाचे गुलाबजामुन केले आहेत. खरंच खूप मस्त झाले आहेत, एकदम फटाफट होतात, जास्त वेळ पण लागत नाही. माझा वाढदिवस आहे आज, वाढदिवसानिमित्त मी हे गुलाबजामुन केले आहेत, खूप मस्त झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता इथं बघा, एक वाटी मी मिल्क पावडर घेतला आहे. हे मिल्क पावडर आपल्याला छान व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यासोबतच आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ पण घ्यायचं आहे. गव्हाचे पीठ सुद्धा चाळूनच वापरायचं आहे. आता हे चाळून व्यवस्थित झालेलं आहे. याच्यामध्ये आपण थोडंसं विलायची पावडर टाकूया आणि सगळं व्यवस्थित मिक्स करूया. आणि याच्यामध्ये थोडं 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 दूध टाकून छान आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त घट्ट पण नाही मळायचं आणि जास्त नरम पण नाही करायचं. मीडियम जसं आपण चपातीचे पीठ कसं मळतो तसंच आपल्याला पीठ करायचं आहे. पीठ छान व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणि फुल फॅट क्रीम दूध वापरत आहे. साय सगट मी दूध घेतलं आहे. म्हणजे साय सगट टाकलं ना तर खूप मस्त टेस्ट येते गुलाबजामुनला. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता हे बघा, पीठ आपलं छान व्यवस्थित मळून झालं आहे. पुन्हा एकदा त्याच्यावर थोडंसं तेल टाकणार आहे आणि पुन्हा एकदा छान मळून घेणार आहे. हे बघू शकता, मळून झालेलं आहे पीठ. आता इथे एक वाटी मी साखर घेतली आहे आणि आपल्याला एक वाटीला थोडं कमी पाणी घ्यायचं आहे. हे आपल्याला साखरेचा पाक बनवायचा आहे गुलाबजामुनसाठी. हे बघू शकता तुम्ही. आता हे गॅसवर ठेवते आणि लगेच आपले 2 ते 3 मिनिटातच पाक तयार होते. आता हे आपण पाक गॅसवर ठेवूया, तोपर्यंत आपण गुलाबजामुन करून घेऊया. इथे बघा, मी छोटे छोटे छान छोट्या छोट्या आकारामध्ये छान असे छोटे छोटे गुलाबजामुन तयार केले आहेत. बघू शकता तुम्ही. हे असेच करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि नंतर जेव्हा आपण तेलात तळतो ना, छान फुगतात ते. आता इथे पाक पण आपला तयार आहे, बघू शकता तुम्ही. आता इथे बघा, 17 ते 18 आपले गुलाबजामुन झाले आहेत तयार गोल गोल करून. मी खूप कमी क्वांटिटीमध्ये केले कारण माझ्या घरी स्वीट कोणी जास्त खात नाही, मग त्याच्यामुळे खूप कमी प्रमाणात केले आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात करायचे असले तर तुम्ही करू शकता. आता इथं बघा, मी तेल घेतलं आहे. तेल आपलं थोडंसं नॉर्मल गरम केलं आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला एक गुलाबजामुन छान तळून घ्यायचे आहेत. बघू शकता, कलर पण खूप मस्त आलेला आहे आणि फटाफट होतात. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि हे कमी गॅसवरच छान तळून घ्यायचे आहेत, म्हणजे आतून कच्चे राहणार नाहीत. फुल गॅसवर नका तळू. हे बघू शकता, आता गरम गरमच आपण पाकामध्ये टाकले आहेत गुलाबजामुन. आता हे मी सगळे गुलाबजामुन तळून घेतले आहेत. बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये थोडंसं विलायची पावडर टाकली आहे आणि हे थोड्या वेळ 1 मिनिटासाठी मी हे पुन्हा गुलाबजामुन शिजून घेत आहे, फक्त एका मिनिटासाठीच. आणि 1 तासासाठी आपल्याला हे गुलाबजामुन असंच गरम गरम झाकून ठेवायचे आहेत, म्हणजे पाक एकदम आतमध्ये मुरल्या जातो. हे बघू शकता, कलर पण खूप मस्त आलेले आहे आणि खायला खरंच खूप छान झाले होते. ज्या दिवशी तुम्हाला खायचे त्याच दिवशी करा आणि म्हणजे 2-3 दिवसासाठी बनवून नका ठेवू. मस्त झाले नक्की.